नमस्कार, मी अमोल जाधव आणि आपण पाहतात Pune superfast. मी आता उभा आहे मंचरच्या आयुलियादादा चौकामध्ये. माझ्या पाठीमागे असणारी हाच तो चौक आहे, ज्या चौकामध्ये अवलियादादा दर्गा आहे. या दर्ग्याची डागडुजी चालू असताना एक भुयार पडलं आणि ह्या भुयार पडलं असताना ह्या चौकामध्ये काही हिंदू कार्यकर्ते त्या ठिकाणी आले आणि त्यांचं असं म्हणणं होतं का या ठिकाणी ही जी वास्तू आहे ती हिंदूंची आहे. त्यानंतर या ठिकाणी मोठ्या संख्येने मुस्लिम कार्यकर्तेही जमा झाले. त्यांनी या ठिकाणी हा जो दर्गा आहे, त्या खालची ही वास्तू आहे ती मुस्लिम पूर्वजांची वास्तू असल्याचं त्या ठिकाणी बोललं जात होतं. ती नक्की वास्तू कुणाची आहे, काय आहे, हा त्याची चौकशी पुरातत्व विभाग करणार आहे. त्याच्यातून अहवाल आल्यानंतर ते सिद्ध होईलच. मात्र त्याच्यानंतर जी मंचरमध्ये ताणतणाव निर्माण झाला, मंचर गावामध्ये ज्या पद्धतीने मोठा पोलीस फोर्स आला, त्यानंतर मंचरमध्ये हे अशा पद्धतीने चौका चौकामध्ये आणि रस्त्यावरती पोलिसांचा बंदोबस्त लागला आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पोलीस बंदोबस्त चालू आहे. मंचरमध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालं असताना या ठिकाणी महसूल प्रशासन असेल किंवा पोलीस प्रशासन असं त्या ठिकाणी सतर्क झालं. कोणताही अनुचित प्रकार घडू नये त्याकरता चौका चौकामध्ये मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला. प्रशासन या ठिकाणी शांतता सुव्यवस्था राखण्यामध्ये यशस्वी झाला असलं तरी प्रशासन दिवसरात्र या ठिकाणी पहारा देताना दिसत आहे. आपण पाहू शकता अशा पद्धतीने या ठिकाणी हे जरी सगळं असलं तरी आज 15 तारीख आहे. 15 तारखेपर्यंत मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी पोलीस बंदोबस्त आहे. पोलीस प्रशासनावर एक प्रकारचा तणाव आहे. तसं पाहायला गेलं तर परिस्थिती नियंत्रणात आणण्याकरता या प्रशासनाचं कौतुकच करावे लागेल असं म्हणावं लागेल. आज पाहायला गेलं तर मंचरमध्ये पूर्ण शांततेचे वातावरण आहे, परिस्थिती नियंत्रणात या ठिकाणी आहे. या ठिकाणी प्रशासन मंचरमध्ये शांतता सुव्यवस्था राखण्यात जरी यशस्वी झाला असलं तरीही या ठिकाणी मंचर नगरपंचायत प्रशासन असेल, त्यानंतर पोलीस प्रशासन असेल, त्याबरोबर महसूल प्रशासन असेल, या सर्व प्रशासनातील अधिकारी या ठिकाणी जे आहेत ते व्यस्त आहेत आणि या ठिकाणी ते कामाला लागले आहेत. मात्र या सगळ्या गोष्टीमध्ये सर्वसामान्य लोकांना रोजच्या जीवनमानामध्ये लागणारे दाखले असतील किंवा पोलीस स्टेशनची लागणारी मदत असतील, पोलीस कर्मचारी ज्या पद्धतीने पोलीस कर्मचारी चौकशी करत असतात त्या ठिकाणी लागणाऱ्या तक्रारी घेण्यासाठी, चौकशी करण्यासाठी पोलीस कर्मचारी असतील, यांचा सध्या त्या ठिकाणी तर या सर्व गोष्टींचा त्या आता पोलीस प्रशासनावरती, महसूल प्रशासनावरती मोठ्या प्रकारे ताण येत आहे. सर्व यंत्रणा या ठिकाणी गुंतल्या कारणाने पोलीस प्रशासन असेल, महसूल प्रशासन असेल किंवा नगरपंचायत प्रशासन असेल, या प्रशासनावर मोठ्या प्रमाणात ताण येताना दिसत आहे. या सर्व बाबी जरी असल्या तरी या ठिकाणी काय आहे किंवा ही पुरातन वास्तू जी आहे ती काय आहे या खोलामध्ये आपण शिरणार नाही. मात्र या ठिकाणी ज्या पद्धतीने सर्वसामान्य लोकांच्या जीवनमानावरती या सर्व गोष्टीचा जो काही परिणाम झाला आहे तो आपण यातून दाखवणार आहोत. आता आपण जे पाहिलं तर प्रशासनावर जो काही ताण आला तो आपण पाहिलं. प्रशासनाची आत्ताची परिस्थिती काय आहे, त्या ठिकाणच्या कर्मचाऱ्यांची परिस्थिती काय आहे हे आपण पाहिली. आता आपण जो उभा आहोत ही मंचरची मुख्य बाजारपेठ आहे. मात्र बाजाराची वेळ असतानाही आपण माझ्या पाठीमागे पाहू शकता की कसा सुकसुकट आहे. या सगळ्या गोष्टीचा जो काही परिणाम आहे, म्हणजेच ज्या पद्धतीने मीडियावरती, सोशल मीडियावरती बातम्या फिरत आहे, त्यामुळे कुठंतरी ह्या मंचर शहरामध्ये जो काही बाहेर गावाहून येणारा जो काही खरेदी करणारा ग्राहक आहे तो या ठिकाणी थांबला आहे. तसं वास्तविक पाहायला गेलं तर मंचरमध्ये कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल अशी कोणतीही घटना नाही आहे. प्रशासन वारंवार आवाहन करत आहे की आपले जे रोजचे जे व्यवहार आहेत ते पुढे कंटिन्यू चालू ठेवावेत. कोणत्याही प्रकारे इथं अनुचित प्रकार घडणार नाही आहे. प्रशासन त्याकरता सज्ज आहे हे वारंवार प्रशासन सांग. या सर्व अफवा पसरत असताना दसरा आता तोंडावरती आहे. जे काही व्यापारी आहेत, दुकानदार आहेत, यांनी मोठ्या प्रमाणावर ते माल भरला आहे. ह्या व्यापारी वर्गाने कर्ज काढून या ठिकाणी दुकानामध्ये जो काय आहे तो विक्रीसाठी माल भरला आहे. या तोंडावरती जर अशा घटना झाल्या तर कुठंतरी या गोष्टीचा व्यापारावरती परिणाम होईल असं सर्वांना वाटतंय. मात्र तालुक्यातील हे जे आहे मुख्य बाजारपेठ आहे मंचर, आणि ह्या मुख्य बाजारपेठेमध्ये जरा सध्या जरी सुकसुकट असला तरी व्यापाऱ्यांनी आणि प्रशासनाने या ठिकाणी येऊन रोजच्या दैनंदिन जे व्यवहार आहेत ते करावेत अशी मागणी प्रशासन करत आहे. कोणत्याही अफवावर विश्वास ठेवू नका असं प्रशासनाचं म्हणणं आहे. आयुलियादादा दर्गा आहे या प्रकरणावर लवकरच प्रशासन जे असेल ते तोडगा काढणार आहे. हा विषय याबाबत प्रशासन नक्की याबाबत योग्य ती पावले उचलेलच. मात्र ज्या काही आजूबाजूच्या परिसरातील जे काही व्यक्ती आहेत त्यांनी या ठिकाणी येऊन व्यापार सुरळीत करावा अशी आता प्रशासनाची मागणी आहे. Amol Jadhav, Pune superfast, Manchar.